नमस्कार, आपण पाहताय S B N Marathi आणि मी जयश्री शेलार. दिवसभरात घडलेल्या घटनांचा आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. शेतकरी संपात फूट पाडण्याचा सरकारचा डाव फसला. संपाने महाराष्ट्र बंद गाजला, सर्वत्र कडकडीत बंद. शेतकरी आंदोलनासाठी एकवीस जणांची नवी सुकाणू समिती जाहीर. शरद जोशींच्या शिष्यांचा समावेश. समितीमध्ये राजू शेट्टी, रघुनाथ दादा, गिरधर पाटील, बच्चू कडू यांचा समावेश. सांगली जिल्ह्यात बंदला संमिश्र प्रतिसाद. वाळवा ऐतवडे येथे शेतकऱ्यांनी केले शोले स्टाईल आंदोलन. बारामती माळेगाव येथे लग्नाला जाताना वराडासह नवरदेव शेतकरी संपात सहभागी. आणि महापालिकेतील टक्केवारीचा बाजार रोखल्यानेच महापौर हारून शिकलगार हतबल, आयुक्त रवींद्र खेबुडकर यांची बोचरी टीका.